दक्षिण विधानसभा मतदारसंघात असलेल्या जिल्हा परिषद हत्तूर गटात भारतीय जनता पार्टीमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून बाजार समितीच्या माजी सभापती तथा संचालिका इंदुमती अलगोंडा पाटील, बाजार समिती संचालक सुरेश हसापुरे आणि शिवानंद पाटील यांना त्याचा फटका बसला आहे. दिलीप माने गटाचे हत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघात इंदुमती अलगोंडा यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच हत्तूर गणात सुरेश हसापुरे आणि औराद गणात शिवानंद पाटील यांनी भाजप पक्षाकडून उमेदवारी दाखल केली होती. भारतीय जनता पार्टीकडून या गटात आणि गणात दोन्हीकडच्या उमेदवारांना पक्षाने एबी फॉर्म दिले होते, परंतु जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांचे पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्राप्त झाले. पण ते पत्र दुपारी 4:49 आल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला की ज्या उमेदवारांनी सर्वात अगोदर उमेदवारी अर्ज दाखल केला त्याला पक्षाचा उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले. उमेदवारी अर्ज छाननीमध्ये सुभाष देशमुख आमदार यांच्या समर्थक उज्ज्वला अनिल हविनाळे यांना भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म ग्राह्य धरण्यात आल्याची माहिती मिळाली. त्यामुळे इंदुमती अलगोंडा या आता अपक्ष झाल्या आहेत. यासह हत्तूर पंचायत समिती गणाचे उमेदवार सुरेश हसापुरे, शिवानंद पाटील यांच्याऐवजी सुभाष देशमुख समर्थक संदीप टेळे, पंचप्पा धनशेट्टी या उमेदवारांचे एबी फॉर्म ग्राह्य धरण्यात आले. आमदार सुभाष देशमुख यांनी हत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवारी देण्यात आपले वर्चस्व राखले आहे. दिलीप माने गटाच्या इंदुमती अलगोंडा पाटील यांना भाजपची उमेदवारी मिळवण्यात त्या अपयशी ठरल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.